Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्तीनगर, नांदेड या ठिकाणी महावितरण विद्युत सहाय्यक 2025 भरतीमध्ये यशस्वीरित्या निवड झालेल्या कुमारी तन्वी सारिका तातेराव खंडागळे, विद्युत सहाय्यक महावितरण आणि कुमारी पल्लवी सुनीता गौतम भंडारे, इलेक्ट्रिक असिस्टंट महाविद्यालय महावितरण मुंबई भांडूप या दोन्ही गुणवंत विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकासह अभ्यासिकेमध्ये सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सौभाग्यवती सुरेखाताई राहुल गायकवाड आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून डी. डी. भालेराव सर, सेवानिवृत्त विभागीय अभियंता, जलसंपदा विभाग, नांदेड आणि तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सौभाग्यवती वैशालीताई पाटील, MSCB अधिकारी, नांदेड, सौभाग्यवती ज्योती जाधव, बार्टी पुणे, समतादूत नांदेड, आयुष्यमान सुभाष लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते. या कार्यक्रमास सर्व विद्यार्थी, मित्रपरिवार व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयुष्यमान दिगंबर दादा हनुमंते व आयुष्यमान राहुल बहादुरे, सामाजिक कार्यकर्ते राहुल गायकवाड, आयुष्यमान विष्णू ढगे, आयुष्यमान तेजा पाईकराव यांचे विशेष सहकार्य लाभले, अशी माहिती नांदेड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
थोर समाजसेवक महात्मा ज्योतिराव फुले आणि जग बदलणारा बाप माणूस भारतरत्न विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम मी त्रिवार वंदन करतो.
11ची पण थोडी स्टडी नाही झाली आणि मग 12ची पण स्टडी नाही झाली. फक्त जानेवारीला माझा नंबर लागला आणि मग डिसेंबरला एक वर्षामध्ये संपलं. तर उरलेला फक्त नंतर 12चा एकच महिना राहिला होता जानेवारीच्या. मग फक्त मग मी लॅब लावले आणि एका एका महिन्यामध्येच मग मी 12ची पण स्टडी कंप्लीट केली आणि त्याच्यामध्ये पण जास्त काही नाही, पण 80% मिळाले 12thला पण. एका महिन्यामध्ये 12thची पण स्टडी केली. मग नंतर जॉबचे असेच फॉर्म भरलेले, जेनकोचा पण फॉर्म भरलेला, ट्रान्सकोचा पण फॉर्म भरलेला. पण जेनकोमध्ये 3 मार्काने गेलेली तर खूपच वाईट वाटलं, अरे 3 मार्काने कसं गेले म्हणून. तेव्हा 3 मार्क म्हणजे काहीच नाही वाटायचे, म्हणजे वाटायचं की 3 मार्क म्हणजे काहीच नाही आहे. पण नंतर जॉब म्हणजे जॉबचे फॉर्म भरले, नंतर त्या दुसऱ्या एक्झामला तर 0.25 मार्काने गेले. मग तेव्हा कळालं की 0 पॉईंट मार्काचं महत्त्व काय असतं म्हणून. मग तेव्हा 3 मार्क काहीच नाही वाटले. नंतर 0.025 मार्कांनी गेल्याच्या नंतर मग मला वाटतं बापरे, एवढा मार्काचं पण असतं जॉबला हे असतं म्हणून. मग तेव्हा तर खूपच वाईट वाटलं. 3 दिवस कोणालाच नाही बोललेली मी, चुपचाप अशी एकदम शांत झालेली, स्तब्ध झालेली, कोणालाच नाही बोलत होते मी. मग नंतर खूप जास्त स्टडी केली, असं म्हणजे हे झालं खूपच, आता एवढ्या कमी मार्काने गेले जॉबसाठी म्हणजे मग तर आता वाटलं आता तर काहीच खरं नाही, पण केली स्टडी छान. मग नंतर
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.